महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अखेर मुदतीच होणार आहेत का? गेल्या 4-5 वर्षांपासून राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका रखडल्या होत्या. या रखडलेल्या निवडणुका आता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशनानुसार 31 जानेवारी 2026 पर्यंत होण्याची मार्गदर्शक मुदत निश्चित झाली आहे.
मागील मे महिन्यात सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला आदेश दिला होता की 4 महिन्यांच्या आत म्हणजेच ऑक्टोबर 2025 पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपवाव्यात. मात्र या मुदतीत निवडणुका पार पडल्या नाहीत. याबाबत मंगळवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. न्यायालयाने राज्य सरकारला निवडणूक प्रक्रियेत विलंबनाबाबत जाब विचारला. राज्य सरकारने आपली बाजू मांडताना कर्मचाऱ्यांची कमतरता, सण उत्सव, प्रभाग रचनेचे काम, ईव्हीएम यंत्रांची उपलब्धता यांसारखी कारणे सांगितली. या कारणास्तव निवडणुकीस थोडा वेळ हवा असल्याची मागणी केली होती. सर्वोच्च न्यायालयाने या मागणीचा विचार करत राज्य सरकारला 31 जानेवारी 2026 पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मुदत वाढ दिली आहे. न्यायालयाने स्पष्ट सांगितले आहे की या मुदतीनंतर कोणतीही पुढील मुदतवाढ दिली जाणार नाही. यामुळे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर आणि इतर महानगरपालिका तसेच नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. निवडणूक आयोगाने प्रभाग पुनर्रचना, आरक्षण, मतदार याद्या तयार करणे, ईव्हीएमची तयारी अशी कामे सुरू केली आहेत. आता 31 जानेवारीपर्यंतचा या सर्व प्रक्रिया पूर्ण करून निकाल जाहीर करणे आवश्यक आहे. ओबीसी आरक्षण, कर्मचाऱ्यांची कमतरता, सण उत्सव, प्रभाग रचनेची कामे, ईव्हीएम यंत्रांची उपलब्धता अशा अनेक कारणांमुळे निवडणुका ठप्प होत्या. आता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशामुळे या सर्व अडचणींचा सामना करून निवडणुका निश्चित केलेल्या वेळेत होणार आहेत.
राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर अखेर मार्ग कसा मिळाला? 31 जानेवारी 2026 ही तारीख निश्चित झाली आहे आणि त्यानंतर निवडणुका लांबणीवर जाण्याचा प्रश्न उरत नाही. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिकसह सर्व महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकांसाठी आता तयारी जोरात सुरू होणार आहे.